सुरेखा,
मी मी ते मी
क्षणापूर्वी तुरतुर बोलत होतीस, तुझं दात बसली की काय तुझी?
दादा, अरे माझं काय चुकलं?
काय चुकलं म्हणून उलट मलाच विचारतेस? मी इथं आलं तेव्हा काय चाललं होतं तुमचं?
दादा, अरे तुझा काहीतरी गैरसमज झालाय.
थोबाड फोडून पुढे बोलशील तर. दारू पीत असलं तरी कान आणि डोळे फुटलेले नाहीत माझे. माझ्या थोबाडाकडे काय बघत बसली? पप्पांच्या लाडाने फार शेपारून गेलीस. चालेल माझ्या समोर. सांगितलेलं ऐकू येत नाही? काय रे मसोबा, तू कशाला थांबला तिथं?
देवानं तोंड दिलाय तर नीट बोल. तुला नव्हे, मामांना भेटायला आलोय.
ए मामाच्या भाच्या, मला गोड मामा समजून बोलणार मी माझ्याशी.
नेहमी मामाना भेटायचं, डोळा मात्र मामाच्या पोरीवर. मी काय सांगतो ते नीट लक्षात ठेव. आमच्या पिताश्री काही जरी बोलले तरी तुझ्यासारख्या दळबदरी माणसाबरोबर सुरेखाचं लग्न लावून द्यायला, तिच्या आयुष्याचं वाटोळ करायला मी तयार होणार नाही. आमची बहीण मुळी पाणी का आंधळी नाही, समजलं?
लास.
आवाज खाली. तुला बजावून ठेवतोय. उगा जगावपणा करायला जाशील तर नात्या गोत्याचा विचार न करता तुझी तंगडी लंगडी करून ठेवीन.
नशेत आहेस म्हणून मुकाटपणे ऐकून घेतोय, नाहीतर.
नाहीतर काय करणार रे?
तुझे हे शब्द मामांना समजले ना?
तर काय, आकाश कोसळलं आहे का धरती तुम्हाला आहे? अरे तुझ्या मामाला कळतंय काय? आदर्श शिक्षक म्हणून जगात नाव लौक्याचा डंका वाजत असला तरी पोटच्या पोरांची पर्वा कुठे आहे?
तुझ्याशी काय बोलण्यात अर्थ नाही, मामा आल्यावरच येतो.
अरे जाय, आलाय मोठा मामाशी आता दळबदरी लेखाचं. सुरेखा, ए सुरेखा, हॅलो, कोण विक्रम? अरे अगदी व्यवस्थित बसलो. अरे किती बाबा काळजी. अरे मस्त. अरे ओके, चल ठेव. ये अशी पुढे पुढे म्हणतो ना. ते आतेचं काय तर मेघना इथं कशाला आलं तिथं?
पप्पांना भेटायला.
पप्पांना विचारलं? पप्पांना काय तुला काय बोलत होतीस त्यांच्याशी?
काय बोलत होती?
हेच तुला विचारतोय मी, हेच तुला मला विचारतेस? घरात कुणी नसताना त्या उपटसुमावर गुलुगुलू गोष्टी करायला घरीनांचा रीतिरिवाजचा विसर पडला की काय तुला?
मी मेघनाथ बरोबर बोलली तर त्यात काय चुकलं? तो कोणी परका आहे का?
पारका नाही तर काय घर जावई? आमचा आते भाऊ असला तरी दळबदरी आहे लेकाचा. त्याच्याशी जास्त जवळीक केलेली मला खपणार नाही, समजलं?
चाललीस कुठं? थांब तिथंच. घरी आलेल्या माझ्या मित्राचा अपमान करून त्याचा पान उतारा करण्याचं शानपण सुचायला कोण गुरु भेटला तुला?
कुणाचा अपमान केला मी?
विक्रांत आला होता ना इथं?
हो.
मग काय बोललीस तू त्याला?
विक्रांत सारख्या नालायक मित्राची पंचायतीनं आरत करायला हवी होती काय मी?
चोबाईस, विक्रांत जगासमोर कसाही वागत असला तरी माझा तो जीवलाग मित्र आहे. त्याला कोणीही बोललेलं मला सहन होणार नाही. घरच्या माणसांना माझी पर्वा नसली तरी माझे मित्र माझ्या भल्याची काळजी घेतात. काल विक्रांतने एका वेळेला माझ्यासाठी 2000 रुपये खर्च केले.
2000 रुपयाची दारू पाजली असेल.
2000ची दारू नाही पिणार तर का सत्यनारायणच्या पूजेचं तीर्थ घेणार? शहाणी कुठली.
खबरदार! खबरदार जर टाच मारुनी जाण पुढे चितड्या उडविले राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाण पुढे चितड्या उडविले राई राई एवढ्या. समस्त प्रजाजन हो, मी तुमचा राजा आहे, राजा.
हे आलं पुढं, स्वतःला राजा समजून गावभर फिरतंय बोंबलत.
खामोश! चार मिनिटांनी चाकरी करणारा माणसा या विक्रमपूरच्या चक्र राजाला टवाळी करतोय. मला वेडा समजतोस काय तू?
वेडा नाही तर काय, दीडशा नाही तुला म्हणायचं.
खामोश! घाबरला, घाबरला, पळाला. महासाहेब, आपल्या राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था याचं दिवाळं वाटायला दिसते. म्हणूनच त्या दीड दमडीचा चाकरी करणाऱ्या माणसानं आमचा अपमान करण्याचं धाडस केलं. इसका नतीजा ठीक नहीं होगा. महासाहेब, लहान तोंडी मोठा घास देऊन अहो भरल्या दरबारात अपमान करणाऱ्या चांडाळाला हत्तीच्या पाय तळाचा वटहुकूम काढा, नाहीतर याची बेलगाम जीभ छाटून कुत्र्याच्या तोंडी द्या.
अरे वासू, अरे तुला बरं नसताना तू असा बाहेर हिंडतोयस कशाला?
खबरदार!
कोण म्हणतो आमची तब्येत बरी नाही म्हणून? आमची तब्येत तर धडधाकट आहे, पण मनी चिंता ती एकाच गोष्टीची, जिथे जातो तिथे वेडा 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 म्हणून आमची टवाळी केली जाते.
तू वेडा नाही तर काय? वेड्याला काय तू शिंग असतात?
खबरदार असं काही बोलाल तर. प्रधानजी, आपण वेड्याला घाबरता. अहो, असं वेडा म्हणून बघा काय म्हणतात आमच्या तुम्हालाकडे? ओ शाही तलवार आणि आम्हाला वेडा म्हणायला राजकन्येची पूर्वामान.
महाराज, महाराज, आपण रागाला आवर घालावा. या राजकन्याच्या हातून आगळी कळली असेल तर त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो.
अरे हट! अरे तुम्ही त्या वडापावसाठी भुकेले कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहात? चुका करायच्या नेत्यांनी आणि क्षमा मागायची कार्यकर्त्यांनी, हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
महाराज, माझी चूक झाली. मी आपले पाय धरून क्षमा मागते हो.
नका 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 नका. एवढं बोलून या विक्रमपूरच्या राजाला लाजवू नका. मासाहेब, खरं तर चुकलं आमचं. तुमचे पाय धरून ते तीर्थ आम्ही तीर्थ म्हणून प्यायला होतं, तो आपल्या चरणावर नतमस्तक होऊन आपला आशीर्वाद घ्यावा एवढीच आमची लायकी असताना या दीड कमरीच्या युवराजाचे तुम्ही पाय धरण्यास उत्सुक असावा हे आमच्या मनाला पटलं नाही. मला मला क्षमा करा मासाहेब, मला क्षमा करा.
महाराज, आता तुम्ही असं करा.
कसं करू?
असं करा.
असं असं करू?
नाहीतर असं असं करा, असं असं करा.
अरे तुम्ही वसूल करून आणल्या पैशाचा गोष्टाबद्दल असू की हात बत्ती वाटला आहे काय हप्त्यावर करायला जाऊ? बोला बोला मासाहेब, आपल्या शब्दावर यांचं पाप आम्ही कदापि करणार नाही याची खात्री असू द्यावी. इतकं झालं तर काय, स्वर्गात सोमरस पीत बसले आमच्या पूर्वज स्वर्गातून उडी मारून हे डायरेक्ट नरकात जातील. म्हणून म्हणतो महासाहेब, माझ्या हातून काही चूक घडली असेल तर पायातील जोडे घालून माझ्या थोबाडात मारा हो, परंतु वेडा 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 म्हणून आमचं काही रक्तबंबाळ करू नका हो, रक्तबंबाळ करू नका. आमच्या काळजाला, आमच्या काळजाला गरम वाटताय हो, गरम वाटताय.
एकाएकी या वेड्याला बायकासारखं रडायला काय झालं? हा वेडा इकडे आला कसा?
नाही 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 नाही, मी वेडा नाही, मी राजा आहे राजा. प्रधानजी, विरोधी पक्षाच्या कारस्थानात सामील होऊन तुम्ही आमची थट्टा करतात. तुमचा हा डाव आम्ही हाणून पाडू.
वाशा, पुढे झाली आता तुझी नाटकं. चालायला लाग बघू इथून.
खबरदार, आमच्या आमदारा लालूच दाखवून आमचा सरकार पाडवाना भुरकानो, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. खबरदार जर टाच मारुनी टाच पुढे चिंगड्या, उडवीन राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी टाच पुढे चिंगड्या, उडवीन राई राई एवढ्या.
याची अवस्था झाल्यापासून घरातली याची मरणाचीच वाट बघतायत बघ.
घरच्या माणसांना याची काळजी आहे कुठे?
प्रधानजी, खाल्ल्या अन्नाची आणि प्यायल्या विस्कीशी बैमानी करून दगाबाजीनं आमच्यावर विषप्रयोग करण्याचा प्रयत्न करत असाल, तर दगाबाजीने एक वाजता विषप्रयोग करण्याचा प्रयत्न असाल तरी मी एकेकाच्या लढीत गोट घेईल, मी गोट घेईल.
वाशा, वाशा, काय चालवलंय तुम्ही?
वाचा वाचा वाचा. अरे विक्रम, तुझ्या चक्रम राजा नावाने हाक मारताना तुमची जीभ गळून पडत नाही कशी रे? कालपर्यंत दुसऱ्याच्या घराण्याशाहीवर टीका करून आम्ही लोकांची वेगळी जिंकली, पण परंतु आता स्वतःचे घराण्याशाही शिकण्यासाठी आमच्या हट्टापायी आमच्या सेनापतीने आमचं नाक कापलं. तेव्हापासून आम्ही या राज्यात लटक्या नाकाने फिरत आहोत. म्हणून का आमच्या राज्यातील कुत्र्या मांजराने आमची थट्टा करावी? अरे विक्रमपूरच्या चक्रम राजा, काय काय तुझी दुर्दशा आहे, काय तुझी दुर्दशा.
पुन्हा पुन्हा या खुळ्याला मरायला काय झालं? आता याला इथून घालवायचा कसा?
काही कर, गणेशाला लवकरात लवकर घालव बाबा इथून.
कसा जाणार तो? सुचली सुचली युक्ती सुचली. महाराज, महाराज, घात झाला. आपल्या राज्यावर दुश्मनाने स्वारी केली.
काय म्हणता प्रधानजी, काय झाला? दुश्मनाने स्वारी केली?
होय महाराज, शत्रूने चारी बाजूने हल्ला केलाय.
अरे शत्रूने चारी बाजू हल्ला करीपर्यंत तुम्ही कुठे झक मारित होता? का कुठल्या भक्तीबरोबर करायला गेला होता?
चला, प्राणाची बाजी लावू आणि शत्रूला पळोपच्या हैराण करून सोडू. बोला हर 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 हर.
सुटली रे बाबा एकदाची.
बोला. हो हो, मी गणेशच बोलतोय. नाही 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 नाही, मी येणार नाही. अरे सोड यार, असल्या 56 नोकऱ्या मिळतील मला. ठेव फोन.
गणेश, सकाळपासून गेलास कुठे होतास?
बोला. गेलो होतो उडगायला.
गणेश,
घरात पाऊल टाकायची होती की झाली तुमची सुरुवात.
म्हणजे आम्ही काही विचारायचंच नाही का तुला?
वे उगा डोकं तापू नकोस माझं.
काय रे, तू आज कामावर गेला नाहीस तो?
नोकरी सुटली माझी.
सुटली म्हणजे?
मीच सोडली. मॅनेजरच्या कानपटात वाजवली. साल्याचे कातर कशा घालणार होतो, पण व्यक्तीने अडवलं म्हणून वाचलाय बेटा. दुकान सोसायटीचं आणि कायदा मात्र ह्याच्या बापाच्या घरचा. गिरायकाला सांगतो तांदूळ नाही, गहू नाही, रॉकेल नाही, आणि माझ्या डोळ्यात देखत सगळ्या वस्तू काळ्या बाजारात विकतो हा तो हरामखोर. भुजंगराव पाटील झाल्यापासून खावलाय तसं.
तुझी नोकरी सुटली हे जर पप्पांना कळलं ना तर त्यांना काय वाटेल रे?
कुणाला काय वाटेल त्याची पर्वा करत नाही मी. आले.
पप्पा, इतका वेळ का बाहेर थांबलात तुम्ही? या, बसा.
या वयात थोडं जरी चाललं तरी खूप थकल्यासारखं वाटतं. खरं म्हणजे म्हातारपणीचे दिवस सुखात समाधानात जावे असे प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं. परंतु विधी तसंच घडतं. आज माणूस चंद्रावर गेला, परंतु चंद्रावर गेलेल्या माणसाला जोपर्यंत आपल्या नशिबाच्या रेषा बदलता येत नाही तोपर्यंत त्या विधात्याच्या इच्छेप्रमाणे चालणार आहे या जगाचं राड एका अनामी शक्तीपुढे अखेरच्या क्षणालाही माणसाला नतमस्तक व्हावं लागतं.
पप्पा, देवाच्या मनात काय असते ना ते माणसाला कळतच नाही बघा. आता आपलंच बघा ना, इतके दिवस तुम्ही काबाड कष्ट करून देखील आज जन्म दारिद्र्यात राहावं अशी देवाची इच्छा आहे बघा.
वाट्याला येणारं दारिद्र्य ही सुद्धा परमेश्वराची देणगी आहे असं समजून माणसानं राहिलं पाहिजे. माणसाला माणुसकीची खरी जाणीव होते ती गरिबीतच. नीती धर्मानं चालणाऱ्या माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज कधीच वाटत नाही. स्वतःचं दुःख विसरून दुसऱ्याच्या समाधानात मानत असतो तो. माझी ऐपत नसतानाही माझ्या पोरांच्या बरोबरीने माझ्या पुतण्याला शिकविलं, त्याच्या शिक्षणाबद्दल कर्ज काढलं. त्या कर्जाबद्दल मला आजपर्यंत कोणी विचारलं नाही आणि आता विचारण्याची वेळच येणार नाही. गणेशच्या पगारातून थोडं थोडं लोकांचं कर्ज फेडेन मी.
पप्पा.
काय झालं सुरेखा?
पप्पा, अहो गणेशची नोकरी सुटली.
काय, गणेशनं नोकरी सोडली का?
त्याचा आणि मॅनेजरचा भांडण झालं म्हणे.
मला वाटलंच होतं त्याच्या स्वभावावरून तो तिथं टिकणार नाही. नोकरी सोडल्याच्या दुःखाचं मला काही वाटत नाही, पण कुलकर्ण्यांकडे टाकलेल्या शब्दाचं मोल त्यानं राखलं नाही, त्याचंच मला वाईट वाटतंय. पोटचा पोर विलास तसा, पुतण्या गणेशा असा, आता कुणाच्या आशेवर जगायचंय? त्यापेक्षा मला मरण आलं असतं तर फार बरं झालं असतं, फार बरं झालं असतं.
पप्पा, असं बोलू नका हो पप्पा.
बोलू नको तर काय करू पोरी? विलास 7 वर्षाचा होता, तू 3 वर्षाची होती आणि गणेश अवघ्या 6 महिन्याचा असताना तुझी आई, माझा भाऊ भाऊजाई एकाच दिवशी एकाच अपघातात एक जग सोडून गेली. त्यावेळी माझी काय अवस्था होती ते तुझ्याची तोच जाणू शकतो. दुःखाचे कळ आतल्या आत दाबत तुम्हा निष्पाप निरागस पोरांच्या सावरलं, त्यांच्याकडे बघून मी सावरलो. आईच्या मायेनं परक्या झालेल्या तुम्हा पोरांना मायेची उणीव भासू नये म्हणून पोटातली आग डोळ्यातली अश्रू काढून विझवली.
स्वतःच्या गळणारी पुस्तक विझवली, परंतु कोणाला काहीच कमी पडू दिलं नाही मी. कुणाच्या आशेवर, कुणासाठी का केलं?